आदरणीय मुख्याध्यापक, मान्यवर शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. आज आपण येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाने 200 वर्षांच्या गुलामीतून मुक्तता मिळवली. ही स्वातंत्र्याची भेट आपल्या वीर स्वातंत्र्य सैनिकांच्या अथक प्रयत्नांमुळे मिळाली. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग दाखवला, तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत बलिदान दिले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा" असे आवाहन केले. या सर्व महान व्यक्तींच्या त्यागामुळे आज आपण स्वतंत्र आहोत. स्वातंत्र्य दिन आपल्याला या वीरांचे स्मरण करून देतो. परंतु केवळ स्वातंत्र्य मिळवणे हेच उद्दिष्ट नव्हते, त्याचे रक्षण करणे हेही आपले कर्तव्य आहे. आज भारत विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी आणि क्रीडा क्षेत्रात प्रगती करत आहे. तरीसुद्धा आपल्याला बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि गरिबी या समस्यांशी लढा द्यावा लागेल. आपण एकजुटीने काम केले तर कोणतीही अडचण मोठी नाही. आपल्या युवकांनी शिक्षण, प्रामाणिकपणा आणि मेहनत या गुणांनी देशाचा विकास साधावा. देशाची एकता आणि अखंडता टिकवणे हे आपले सर्वोच्च कर्तव्य आहे. आपण प्रत्येकाने आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवली पाहिजे. चला, आपण सर्व मिळून माझा देश माझा अभिमान ही भावना मनात बाळगूया आणि भारताला जगात सर्वात सामर्थ्यशाली आणि प्रगत राष्ट्र बनवूया. आपल्या शूरवीरांच्या बलिदानाला आपण कधीही विसरणार नाही. जय हिंद. वंदे मातरम. जय महाराष्ट्र.